आम्ही जरांगे नावाचा मूवी आज थिएटर्समध्ये जे रिलीज झालेला आहे. या मूवीचं बॉक्स ऑफिस प्रेडिक्शन म्हणजे की किती कमाई हा मूवी करू शकतो आपल्या पहिल्या दिवशी, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्या स्क्रीन्स जर पाहायला गेलं, शोज जर पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ठीकठाक भेटलेले आहेत, मी असंच म्हणेल. खरंच जर सांगायला गेलं तर ठीकठाक म्हणण्याऐवजी ठीकठाकपेक्षाही लोच माझ्या मते तरी या मूवीजला शोज आणि स्क्रीन्स भेटलेले आहेत. कारण की मोठमोठ्या सिटीज मुंबई, पुणेसारख्या ठिकाणी देखील या मूवीजला एक दोन शोज जे आहेत थिएटर्समध्ये भेटलेले आहेत. म्हणजे खूपच लाजर लाजीरवाणी गोष्ट आहे. एवढी मोठी स्टारकास्ट असताना मराठी इंडस्ट्रीमधील गाजलेली आणि या मूवीला जर असा शोज भेटत असतील, असे जर स्क्रीन्स भेटत असतील तर यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट मी म्हणणार नाही. ती एक वेगळी गोष्ट आहे, डिस्ट्रीब्युटर्सची काय भानगड असेल मला माहिती आहे की कल्की देखील चालू आहे बघा थिएटर्समध्ये. पुन्हा हिंदी बॉक्स ऑफिसवरती देखील मूवीज रिलीज झालेल्या आहेत, तरीही थोडेफार शोज तर भेटायला पाहिजे होता. जाऊ द्या, ती बाय the way ती वेगळी गोष्ट आहे. आता कलेक्शनविषयी जर बोलायला गेलं तर खरंच कलेक्शन हे काही खूप चांगले झालेलं नाही बघा. सांगायला जर गेलं तर माझे प्रिडिक्शन म्हणजे मला जे वाटतं की हायेस्ट तीस लाख रुपये हा मूवी ओपनिंग जे आहे ते घेऊ शकेल, जे की संघर्ष योद्धा या मूवीपेक्षा तर बेटर आहे म्हणेल मी, परंतु तेही काही खूप चांगलं आहे असं म्हणणार नाही. तेही माझे प्रिडिक्शन आहे बघा, अंदाज आहे. खरंच हा मूवी तीस लाख रुपये ओपनिंग घेऊ शकतो का याची मलाही आशंका आहे, कारण की चान्सेस तर कमीच दिसत आहेत. एक तर शोज कमी आहेत आणि वरतून हा मूवी बुक माय शोवरती काही ट्रेंडिंगवरतीही नाही, तेवढा काही रिस्पॉन्सही प्रेक्षकांमध्ये दिसत नाही. फक्त इंटरेस्टेड जर पाहायला गेलं तर सहा हजारपेक्षा जास्त प्रेक्षक सध्या या मूवीमध्ये इंटरेस्टेड आहेत. तर तुम्ही हा मूवी जो आहे आम्ही जरांगे बघणार आहात का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.